ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती सुवर्णा खताळ यांनी सकाळी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात मतदानाचा हक्क बजावलाय. मतदान केंद्रामध्ये दाखल होताच त्यांचे समर्थक तसेच सर्वसामान्य मतदारांनी त्यांचं स्वागत केलं. मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना सुवर्णा खताळ म्हणाल्यात की संगमनेर शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रत्येक नागरिकानं आपला मतदानाचा हक्क बजवायलाच हवा. जास्तीत जास्त नागरिकांनी घराच्या बाहेर पडून मतदान करावं ही लोकशाहीची ताकद आहे. त्यांनी नागरिकांना उत्साहानं मतदान करण्याचं आवाहन करताना म्हटलंय की वाढलेली मतदानाची टक्केवारी शहराच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सुवर्णा खताळ यांच्या मतदानामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य निर्माण झालं आहे.
हक्क बजावलाय. अं, मतदानाच्या म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्रचार करत होता, आरोप प्रत्यारोपांच्या अं, आरोप प्रत्यारोप होत होते तुमच्यावरती, कसं पाहताय त्याकडे?
अ, आरोप जे झाले आहेत त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही आहे, त्यामुळे आम्ही त्याला उत्तर तर अमोल भाऊंनी दिलेलंच आहे आणि नागरिकांनाही हे माहिती आहे की त्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे, त्यामुळे त्याचा आम्ही जास्त विचार नाही केलेला.
तर ही लढाई, अं, अमोल भाऊ म्हणतात की ही लढाई जी आहे ती जनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, कसं पाहताय?
शंभर टक्के हे अशीच आहे, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. हे धनशक्ती समोरचे जे आहेत की धनशक्तीचा धनाचा वापर करून ही निवडणूक जिंकू पाहत आहे, पण नक्कीच आता ही जनता जी आहे, हे जे सुज्ञ मतदार आहे, ह्या सर्वांना नक्कीच कळून चुकलेलं आहे की धनाच्या मागे न थांबता ते विकासाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहे आणि जनशक्ती ही नक्कीच जिंकणार आहे, हा विश्वास मला आहे. सर्व मतदारांना माझं एकच आव्हान असेल की सर्वांनी लवकरात लवकर घराच्या बाहेर पडून तुमचा मतदानाचा जो हक्क आहे तो हक्क सर्वांनी बजावावा, ही मी विनंती करते.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.